नमस्कार, माझे नाव राजू संदीप बिरांजे. प्रथम मी केंद्रीय शाळा नांदणीमधील सर्व शिक्षकांचे आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आज मला माझे बाबा माझा अभिमान या विषयावर बोलण्याची संधी मिळाली. मित्रांनो, वडील म्हणजे समुद्राचं जहाज असतं. वडील म्हणजे समुद्राचा जहाज असतं. खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. असे म्हणतात की जर आई घराचे मांगल्य असते तर बाबा घराचा आधार असतो. तो स्वतःची स्वप्ने चिरडून आपल्या मुलांची स्वप्ने पूर्ण करण्यास स्वतःला झोकून देतो. अशा परोपकारी बाबांबद्दल बोलायला वेळ पुरणार नाही व शब्दही अपुरे पडतील. माझ्या बाबांचे नाव आहे संदीप रघुनाथ बिरांजे. ते आपल्या नांदणी ग्रामपंचायतीमध्ये घंटागाडी ड्रायव्हर, आरोग्य कर्मचारी या पदावर कार्यरत आहेत आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की ते हे काम करून संत गाडगे बाबांच्या आदर्शांप्रमाणे देशसेवेचे कार्य करीत आहेत. कोरोनासारख्या महामारीच्या काळात कोरोनाविरुद्ध लढणारे तीन क्षेत्रातील योद्धे होते. पहिले म्हणजे डॉक्टर, दुसरे पोलीस आणि तिसरे माझे बाबा व त्यांच्यासोबत काम करणारे आरोग्य कर्मचारी. महापुराच्या काळातही त्यांचे मोलाचे योगदान लाभते. माझ्या बाबांना श्रमिक जनरल कामगार संघटना इचलकरंजी आणि कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशन यांच्या वतीने दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस यावर्षी आदर्शवंत सेवक हे पुरस्कार देण्यात आले आहे. माझे बाबा सर्व क्षेत्रात पुढाकार घेतात. क्रिकेट लव्हर सोबत खेळ असो वा राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील पुढाकार असो व या वयातही अर्धवट राहिलेली पदवी शिक्षण पूर्ण करण्याचा अट्टहास असो, त्याचबरोबर एक उत्तम शेतकरी आणि प्रामाणिक कामगार अशी अनेक रूपे मी मा माझ्या बाबांची रोज पाहत असतो. मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझे बाबा आपत्ती व्यवस्थापनमध्येही काम करतात. ते आपल्या जन्मापासून फक्त आपल्या भविष्याचाच विचार करत असतात. त्यांच्या प्रेमाला आणि प्रेमाला आणि त्यागाला तोड नसतो. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की बाबा ओरडले की राग मानू नका. त्यांच्या ओरडण्यामागे त्यांची काळजी असते. त्यांना दुःख होईल अशा गोष्टी करू नका. जाता जाता मी एवढे सांगेन की त्यांनी स्वतःसाठी पाहिलेली स्वप्ने आपल्याद्वारे पूर्ण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. तो सार्थकी नेण्याचा ध्यास धरूया. धन्यवाद.